नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेलवर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांचे उत्पन्न वाढेल आणि सहकार्य मिळेल कामे वेळेत पूर्ण होतील गुंतवणूक टाळावी नोकरीत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे पूर्वनियोजित कार्यक्रमांमध्ये बदल होऊ शकतात ज्यामुळे लक्ष विचलित होऊ शकते प्रत्येक परिस्थितीसाठी तयार राहा प्रेमसंबंधातील तणाव आणि मित्रांशी वाद टाळा आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे वृषभ राशी आज या राशीच्या लोकांची दिनचर्या आनंदाने व्यतीत होईल खूप दिवसांनी जवळच्या नातेवाईकांसोबत एकत्र आल्याने सर्वांना आनंद होईल एखाद्या प्रिय मित्राला त्याच्या तिच्या अडचणीत मदत केल्याने तुम्हाला अपार आनंद मिळेल घरामध्ये नवीन वाहन खरेदी करणे देखील शक्य आहे जर तुम्ही जमीन किंवा वाहनाशी संबंधित कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुमची परवड नक्कीच लक्षात ठेवा निरुपयोगी कामांवर पैसा खर्च होण्याची दाट शक्यता आहे यावेळी कोणताही प्रवास करणे फायदेशीर ठरणार नाही विद्यार्थी त्यांच्या भविष्याबाबत जागरूक राहिले आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांना कामात सुरुवातीला दक्षता घेणे आवश्यक आहे अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका उत्पन्नावर परिणाम होऊ शकतो दुपारनंतर वेळ अनुकूल राहील तुम्हाला आनंद आणि आर्थिक लाभ मिळेल कुटुंबासोबत वेळ घालवला जाईल आणि मनोरंजनाची संधी मिळेल तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो आजचा उपाय आज गोविंदाय नमह केशवाय नमह या मंत्राचा जप करा कर्क राशी आज या राशीचे लोकांना दिवसाच्या सुरुवातीला तुम्हाला अनपेक्षित लाभ मिळू शकतात मोठा खर्च होण्याची शक्यता आहे परंतु दुपारनंतर परिस्थिती सुधारेल तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल वादात विजय मिळेल आणि कामे सहज पूर्ण होतील व्यवसायात बाह्य हस्तक्षेप टाळा नोकरीत प्रगतीची शक्यता आहे आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांना काही घटना मानसिक थकवा वाढवू शकतात घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून मतभेद होऊ शकतात मुलांचे बोलणे गांभीर्याने घेण्याची गरज आहे वरिष्ठांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका घरगुती खर्चात अचानक वाढ होईल व्यावसायिकांना व्यवहारात विलंब होऊ शकतो गृहिणींना भावनिक आधाराची कमतरता जाणवू शकते कोणताही जुना वाद तात्पुरता सोडवला जाईल अपेक्षेच्या विपरीत परिणाम मिळण्याची शक्यता आहे संयम ठेवा आजचा उपाय आज शनिदेवाची उपासना करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांची दैनंदिन दिनचर्या व्यवस्थित होईल आणि सर्व कामे सुरळीतपणे पूर्ण होतील एखाद्या गरजू मित्राला मदत केल्याने तुम्हाला आध्यात्मिक शांती मिळेल तुमचे व्यक्तिमत्व आणि कार्यप्रणाली सुधारण्याचे प्रयत्न यशस्वी होतील काही तणावपूर्ण परिस्थिती देखील उद्भवू शकते पण रागावण्याऐवजी शांततेने प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा जवळच्या नातेवाईकाशी पैशाशी संबंधित प्रकरणांमुळे वाद होण्याची शक्यता आहे आजचा उपाय आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा तुला राशी आज या राशीच्या लोकांना नवीन सुरुवात करण्यासाठी आजचा दिवस अनुकूल आहे वडिलोपार्जित पैसे किंवा पूर्वीची गुंतवणूक लाभ देईल घरामध्ये सुखद बदल होण्याची शक्यता आहे मुलांकडून काही कामगिरीचे कौतुक होईल घरातील वृद्ध महिलेकडून तुम्हाला फायदेशीर सल्ला मिळू शकतो आर्थिक बाबी सुलभ होतील व्यवसायात नवा करार फायदेशीर ठरेल गृहिणींना काही लहानपण गोड आनंद मिळू शकेल नातेवाईकांशी सुखद संवाद होईल कोणतेही जुने प्रलंबित काम पूर्णपणे पूर्ण, पूर्ण होऊ शकते आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकनाची अस्थिरता कमी होईल आणि कामात सुधारणा होईल प्रगतीची चिन्हे आहे अशांतता दूर होईल तुम्हाला फायदेशीर ऑफर मिळतील आणि तुमचे शत्रू पराभूत होतील वादात बाजू मजबूत राहील तुम्हाला कुटुंबाकडून सहकार्य मिळेल आणि गुंतवणूक फायदेशीर ठरेल नोकरीत यश मिळण्याची चिन्हे आहे आजचा उपाय आज श्री हनुमानाची उपासना करा आत्मविश्वास वाढेल धनुराशी आज या राशीच्या लोकांनी त्यांच्या भावनांना मागे टाकून पुढे जाण्याचा आजचा दिवस आहे कुटुंबातील काही जुने वाद संपुष्टात येतील मुलांच्या शिक्षणाशी संबंधित चिंता कमी होईल महिला घरासाठी आवश्यक निर्णय घेतील वृद्धांची मानसिक स्थिती सुधारेल आज नातेवाईकांशी दुरावा जाणवेल पण मनात शांतता राहील व्यापारी वर्गाला जुन्या तोट्यातून बाहेर पडण्याची संधी मिळेल आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या काही जुन्या कोंडीतून मार्ग निघेल आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा यश मिळेल मकर राशी आज या राशीचे लोकांना पैसे मिळणे सोपे होईल आणि काही अनपेक्षित चांगली कामेही घडू शकतात प्रवासाची शक्यता आहे जुने प्रश्न सुटतील दिवसाच्या मध्यात वादात अडकण्याची शक्यता आहे खर्च वाढतील आणि तणावही असू शकतो दिवसाच्या शेवटी तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल व्यवसायात नवीन योजना तयार होतील आणि आर्थिक लाभ संभवतो आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा कुंभ राशी आज या राशीचे देवाच्या कृपेने आजचा दिवस सुखशांतीचा जाईल हृदयस्पर्शी घटना घडू शकते प्रलंबित सरकारी प्रकरणे सोडवण्यासाठी ही योग्य वेळ आहे त्यामुळे प्रभावशाली लोकांशी संपर्क वाढवा भावांसोबत सुरू असलेला वादही संपुष्टात येईल नाती पुन्हा गोड होतील कधी कधी असे वाटते की नशीब आपल्या बाजूने नाही सकारात्मक भाव आनंदी राहण्याचा प्रयत्न करा आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा मीन राशी आज या राशीच्या लोकांना कुटुंबाशी संबंधित कोणतीही योजना अंमलात आणण्यासाठी अनुकूल काळ आहे तुमच्या चातुर्याने आणि बुद्धीने ठरवलेल्या लक्ष्याचे योग्य परिणाम साध्य करण्यात तुम्ही सक्षम असाल आज कोणत्याही फोनकडे दुर्लक्ष करू नका काही महत्वाची माहिती मिळू शकते विनाकारण गुंतल्याने आणि इतरांच्या कामात हस्तक्षेप केल्याने तुमचा सन्मान आणि आदर प्रभावित होऊ शकतो वाहनासाठी मोठा खर्च होईल आजचा उपाय आज देवी महालक्ष्मीची आराधना करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा